सगळ्यात आधी म्हणजे भारतीय सेनेचं मी म्हणेन तिन्ही सेना दलाचं नौदल असेल हवाई दल असेल आणि भारतीय लष्कर असेल तिघांनाही सॅल्यूट करावा अशी कारवाई आहे देशानं जय हिंद म्हणून सॅल्यूट करा अशा प्रकारची कारवाई आज पहाटे भारतीय सेनेनं केली पाकव्याप्त काश्मीरमधल्या अतिरेक्यांच्या नऊ अड्ड्यांवर हवाई हल्ले केले ज्याला तुम्ही स्ट्राईक म्हणता हवाई हल्ले केले आणि त्यासाठी आता कोणी पुरावे मागण्याची गरज नाही हल्ले झाले की नाही जे बागलकोटच्या वेळेला झालं होतं प्रत्यक्ष आम्ही ते पाहतोय पाकिस्तानची झालेली पळापळ पडलेले पड़। बॉम्ब झालेलं नुकसान जैश ए मोहम्मदचा जो प्रमुख अड्डा होता त्याच्यावरती बॉम्ब पडले आहेत म्हणजे जे टार्गेट होतं सैन्याचं ते अत्यंत परफेक्टली ते टार्गेट त्याने अचीव केलेलं आहे हा सैन्याचा एक अभ्यास आणि सैन्याचं काम आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणं आता मी पाहते चॅनल्सना सैन्याने काय केलं आणि काय केलं पाहिजे वगैरे याच्यावर चर्चा करतात त्या थांबल्या पाहिजेत आज आम्ही सामनात म्हटलं हे आपलं काम नाही आहे हे आमचं काम नाहीये भारतीय सैन्यानं पेलगाव दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला भारताच्या जनतेचा प्रचंड दबाव सरकारवरती होता अनेक प्रकारचा थोडस नाही म्हटलं तरी दबाव भारतीय सैन्यावर होता कारण पेलगावमधला जो हल्ला होता हा भारतीय सैन्याला पाकिस्तानने दिलेलं आव्हान होतं आणि जेव्हा भारतीय सैन्याला कोणी आव्हान देतं तेव्हा भारतीय सैनाही गप्प बसत नाही ऑपरेशन सिंधूर बरं का कुंकू मराठीत ज्याला आपण कुंकू म्हणतो सौभाग्य म्हणतो त्या नावानं हे ऑपरेशन भारतीय सेनेने केलं आमच्या सव्वीस माता भगिनींचं सौभाग्य कुंकू तिथे पुसलं गेलं भारतीय फौजांकडून त्याच्यामुळे समर्पक असं नाव या कारवाईला आणि ऑपरेशनला दिलं त्याच्यामुळे ज्या आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्यांनाही दिला असा मिळाला की आमचं सौभाग्य पुसल्याचा बदला भारतीय सेनेनं घेतला याच्यात कोणीही राजकीय रा, राजकीय श्रेयवादाचं वेगळी लढाई करू नये ही लढाई भारतीय सेनेची आहे भारतीय फौजांची आहे स्वतः प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तानचा कशाप्रकारे बदला घ्यावा याची जबाबदारी ही भारतीय सेनेच्या तीन प्रमुखांवर दिली होती हे लक्षात घेतलं पाहिजे त्याच्यामुळे पहाटे रात्री कोण कुठे मॉनिटरिंग करत होतं यात न पडलेलं बरं मला असं वाटतं सुरुवात आहे ज्याला तुम्ही ट्रेलर म्हणता ही सुरुवात आहे भारतीय सेनेचा जर कोणी अभ्यास केला आतापर्यंत गेल्या स्वातंत्र्यानंतर तर भारतीय सेना ही कोणती कारवाई करताना उथळपणा किंवा घाई करत नाही भारतीय सेना ही एक संयमी आणि अभ्यासू सेना आहे भारतीय सेना योग्य वेळी योग्य पाऊल टाकण्यामध्ये मशहूर आहे जगभरामध्ये आणि जगातल्या नामवंत फौजांमध्ये भारतीय सेनेचा जी गणना होते त्याच्यामुळे भारतीय सेना जे करते ते योग्य करते कोणी गावा नाही नाही बघा असं जर कोणी करत असेल तर ते सव्वीस मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करतात आणि पुलवामा प्रकरणात जो आरोप झाला की लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलंत का निवडणुका जिंकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका नका जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर सत्तावीस मृत झाले त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी भारतीय सेनेचं श्रेय भारतीय सेनेला से से श्रेय मिळालं पाहिजे हे जे आता कोणी बोलत आहेत ते सीमेवरती बंदूका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डाकायला ते लाहोरला पोचलेले नाही